तुम्हाला पण रस्त्यावरची पावभाजी खायला खूप आवडते का? पण रस्त्यावरचं खाणं आपल्याला नेहमीच अनहेल्दी असतं हेल्थसाठी. पण तशीच आपल्याला ऑथेंटिक टेस्ट जर रस्त्यावरच्या पावभाजीची पाहिजे ना, तर ही रेसिपी तुमच्यासाठी खायला खूपच मस्त लागते आणि बनवायला तर अगदी सोपे आहे. अगदी ऑथेंटिक टेस्ट आपण घरी बनवायची आहे. म्हणजे ही खायला एकदम अशी म्हणजे तुम्ही मुलं तर बोटं चाटून खातील एवढी छान अशी ही पावभाजी बनते घरीच. आणि त्यासाठी आपल्याला जास्त काही करायचं नाही, अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिपी शेअर केलेली आहे. तसं त्यासोबत बऱ्याच काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे मी. आणि जर तुम्हाला ही रेसिपी पावभाजीची घरी बनवून खायची असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे शिमला मिरची दोन आपल्याला छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, गाजर घ्यायचं एक, फ्लावर म्हणजे शंभर ते दीडशे ग्रॅम फ्लावर घ्यायचं आहे, दोन चार बटाटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे आणि अर्धा आपल्याला इथे बीटरूट घ्यायचं आहे आणि एक मोठा गाजर घ्यायचा आहे. बीटरूट आपल्याला घालणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या जे आपण रस्त्यावरची पावभाजी घेते एकदम अशी कलरफुल दिसते ना, तर हा बीटरूट तुम्ही नक्की घाला, जेणेकरून तुमची देखील पावभाजी एकदम अशी कलरफुल होईल. हे बघा, आणि हे सगळं कुकरमध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घालायचं आहे. थोडंसं मीठ घालून एक ग्लास पाणी घालून आपल्याला कुकरचे दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायचे. कुकर होईपर्यंत बारीक चिरलेले तीन कांदे घ्यायचे आणि अगदी बारीक चिरलेले टोमॅटो तीन घ्यायचे आणि कोथिंबीर. कुकर थंड झाला की हे स्मॅश करून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी तीन शिट्टीमध्ये हे व्यवस्थित असं स्मॅश होऊन रेडी होतं. आणि मग काय आपल्याला त्यासाठी द्यायची आता पावभाजीसाठी फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी कढईमध्ये आपल्याला दोन चार चमचे तेल गरम करायचं. ह्याच्यामध्ये आपण ना तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे चव खूप मस्त लागते. आणि त्याचसोबत आपल्याला इथे दोन मोठे चमचे बटर घालायचे आहे. हे व्यवस्थित सगळं गरम झालं ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. म्हणजेच थोडंसं जिरं घालायचं आहे एक चमचा आपल्याला आणि कांदा घालायचा आहे. जे आपण बारीक चिरून घेतलेला आहे ना तो कांदा घालायचा आहे. कांदा घालून आपल्याला हलकंसं म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत, गोल्डन ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता अगदी एक चार पाच मिनिटांमध्ये हा फ्राय होतो कांदा असा. मग त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूणची पेस्ट घालायची एक मोठा चमचा. हे पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं तेलात परतून झालं की आपण जे टोमॅटो बारीक चिरून ठेवलेले आहे ना ते घालून घ्यायचे आहे. टोमॅटो पण आपल्याला घालून व्यवस्थित असं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवायचे आहे. आणि टोमॅटो आणि कांदा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे कंटिन्यू असं एक दोन चार मिनटं फिरवून झालं ना की अगदी म्हणजे पटकन असं कांदा टोमॅटो भाजून यायला झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवायचं आहे, पण अधनामधनं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. पाच मिनटानंतर आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा टोमॅटो आणि कांदा स्मॅश झालेला आहे. त्यामध्ये आपण आता घालणार आहे मसाले. इथे एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धने पावडर घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपल्याला जिरा पावडर घालायची आहे. तुम्ही जर फोडणीसाठी अगोदर जेव्हा मी जिरा घातलेलं ते स्किप केलं तरीही हरकत नाही. मग त्यानंतर आपल्याला इथे एक मोठा चमचा लाल तिखट मसाला घालायचा आहे. लाल तिखट मसाला जर तुम्हाला पावभाजी अगदी अशी झणझणीत पाहिजे असेल ना तर थोडंसं मसाल्याचं प्रमाण वाढवायचं आहे लाल तिखटचं. त्यानंतर मी इथे एक वाटी एक वाटीला थोडंसं कमी फ्रेश मटार घेतलेले आहे, ते घालून घ्यायचे. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता टोमॅटो आणि कांदा अगदी म्हणजे एकजीव झालेला आहे मसाल्यांसोबत. मग आपल्याला हे झाकण लावून एक दोन तीन मिनटं ठेवून द्यायचं आहे. हे बघा, जेणेकरून आपले मटार पण अगदी म्हणजे पटकन शिजून येतील म्हणून आपल्याला झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आपण भाज्या सगळ्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता कलर किती मस्त असा भाज्यांचा आलेला आहे. हे म्हणजेच आपण जे अर्धा बीटरूट घातलेला आहे ना त्याचं मॅजिक आहे. तर बीटरूट नक्की घाला, प्लीज स्किप नका करू बीटरूट, कारण बीटरूटने आपल्या पावभाजीचा जे कलर आहे ना, कलर टेक्स्चर खूप म्हणजे खूपच मस्त असा येतो. हे बघा, त्यानंतर त्याच कुकरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून अर्धा ग्लास पाणी घालून मी पावभाजीमध्ये घातलेलं आहे. पूर्ण हे सगळं एक एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपल्याला घालताना लक्षात ठेवायचं की भाज्या आपण बॉईल करताना मीठ थोडंसं घातलेलं आहे, त्यानुसार तुम्ही मीठ घालायचं आहे. मग काय, थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला इथे आणि पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. मग आपल्याला हे पूर्ण असं एकजीव झालं ना की झाकण लावून एक पाच सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाच सहा मिनटं झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण pav bhaji masala आहे, pav bhaji masala तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता. असं नाही की स्पेसिफिक कंपनीचाच तुम्हाला घ्यायला पाहिजे किंवा ब्रँडचा घ्यायला पाहिजे. मी ते एक चमचा pav bhaji masala घेतला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोठा एक चमचा बटर घालायचा आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. आपल्याला लिंबाचा रस पण जास्त नाही घालायचा आहे, अर्धाच लिंबाचा रस घालायचा आहे. आणि बटर घालून आपल्याला पुन्हा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. कंटिन्यू असं व्यवस्थित फिरवून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हे झाकण लावून एक पाच सहा मिनटं अजून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर टेक्स्चर आलेला आहे पावभाजीचा. आणि वाटते ना रस्त्यावर जशी आपण पावभाजी बनवतो तसाच कलर आलेला आहे ना. मग काय, पावभाजी सर्व करायची. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव. मग पावाचे दोन तुकडे करायचे आणि मस्त तव्यावर बटर घालायचे आहे. बटर गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी पावभाजी घालायची आहे आणि पावभाजी घालून आणि बटर आपल्याला सगळं हे एकजीव करून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर जे आपण पावाचे दोन तुकडे केलेले आहे ते घालून मस्त पाव गरम करून घ्यायचे म्हणजे आणि त्याला थोडंसं वरून अजून बटर लावायचं आहे पावांना. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे आहे पाव आणि अशा पद्धतीने आपले पाव पण मस्त गरम झालेले आहेत आणि तुम्ही खायला आता मस्त मज्जा येणार आहे ही पावभाजी. मग इथपर्यंत व्हिडिओ बघितले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पावभाजीची प्लेटिंग करूया. इथे मस्त गरमागरम पावभाजी सर्व करायची आहे. त्याचसोबत गरम बटर लावून असे पाव शेकून घेतलेले आहे, ते पाव सर्व करायचे आहे आणि पावभाजीवर थोडासा बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला आणि मग त्याच्यासोबत लिंबू देखील आपल्याला पाहिजेच. पावभाजीमध्ये जर लिंबू नाही तर त्याची टेस्टच नाही आहे. ते म्हणजे टेस्ट एक रिच टेस्ट देते, टेस्ट नाही असं नाही आहे, तर रिच टेस्ट देते त्याची. आणि मस्त असं सर्व करायचे आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा किती छान असं पावभाजी आपली झालेली आहे आणि वाटतं की नाही रस्त्यावर जशी आपण पावभाजी खातो तशीच सेम कलर टेक्स्चर झालेलं आहे आणि खायला देखील टेस्ट सेम लागते. वरून थोडंसं बटर घालायचे आहे आणि जे आपण पाव गरम करून घेतलेले आहे ते खा असं मस्त डीप पावभाजीमध्ये करायचं आणि खाऊन घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं झालेलं आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.